वंदन. माझं नाव बाबासाहेब गणपतराव टेमकर, राहणार भालगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. तर आपण जी नर्मदेच्या परिक्रमाला निघालेलो आहोत आणि संतांच्या संगतीमध्ये आपली नर्मदा परिक्रमा चालू आहे. आपण बघितलं असन, सकाळ संध्याकाळ आपल्याला महाराजांचं दर्शन होत आहे आणि महाराज आमच्याच गाडीमध्ये आहे. विशेष म्हणजे
आता पुढच्या काय ते म्हणते ना आमच्याकडे या.
म्हणजे इतकं आपण त्यांच्या सानिध्यामध्ये आहोत. वर्ष वर्ष आपल्याला महाराजांची भेट होत नाही, परंतु ह्या यात्रेनिमित्त संतांच्या संगती आपण यात्रा करावी असं आपलं भाग्य उजाळायला आलेलं आहे. थोडंफार मागं पुढं होतं ते आपण समजून घेऊ शकतो, परंतु आपल्याला आपल्या मनामध्ये जे होतं का आपल्याला नर्मदेमध्ये स्नान करायचं होतं रोजच्या रोज, परंतु आपण आपल्याकडच्या नदीचं जर बघितलं तर आपण कुठेही स्नान करू शकत नव्हतो.
नंतर खरं ना
परंतु आपण बघितलं का आपल्या नर्मदा मैयामध्ये कुठेही घाण नाही आणि आपण तिथं बिनधास्तपणे आपण पोहतो, तिथं आंघोळ करतो, डोक्यावर पाणी घेतो. इतक्या चांगल्या पद्धतीने आपलं यात्रा ही चालू आहे आणि अशीच आपल्याला महाराजांची सेवा घडो आणि आपल्याला त्यांचा संघ घडो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय हरी. माझं नाव गोरक्षनाथ बाळाजी साबदे, राहणार वाकडी, तालुका राहता. मी श्रीरामपूरमध्ये पोलीसमध्ये नोकरी केली आहे. आपण नर्मदा परिक्रमासाठी यात्रेचं महाराजांनी आयोजन केलं आणि मला नाही वाटत असे हे जेवढे आपले महाराजाबरोबर सानिध्यात निघालो, महाराज नसते निघाले तर कोणी नर्मदा परिक्रमा निघालं असं असं नाही मला वाटतं. म्हणजे आपली नर्मदा परिक्रमा केवळ आणि केवळ महाराजामुळे घडून येत आहे असं मला 100% वाटतं. हां, आणि नर्मदा परिक्रमा आपली 18 तारखेला सुरू झाली. आज आपला 8वा दिवस आहे. अगदी सुंदर यात्रा चालू आहे आणि नर्मदेमध्ये दररोज सकाळी स्नान केल्यानंतर किती फ्रेश वाटतं महाराज. पाणी एकदम सुंदर. इतर नदीमध्ये केलं तर आपले अंग हे होतं, पण इथं नर्मदेचं पाणीच एकदम स्वच्छ आहे.
खूप सुंदर आहे, खूप.
हां, तर इथून पुढचा सुद्धा प्रवास आपला चांगलाच होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझी मनोगत व्यक्त संपवतो.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. आपण नर्मदा परिक्रमाला आलो आहे. न भूतो न न भविष्यती अशी ही आपली नर्मदा परिक्रमा झाली, ती पण संतांबरोबर. संतांचा सहवास फार कमी मिळतो, कारण ही नर्मदा परिक्रमा कोणी 4 महिने पायी पायी चालतं. आपण एवढे सुखी आणि इतके भाग्यवंत आहेत की आपल्याला संतांच्या सानिध्यात 15-16 दिवस त्यांच्याबरोबर राहून आपल्याला ही नर्मदा परिक्रमा म्हणजे आपलं कोणतं तरी गेल्या जन्माचं पुण्य साठलेलं आहे, म्हणून आज आपण संतांच्या बरोबर ही परिक्रमा करतोय. नाहीतर ही परिक्रमा म्हणतात ना, 4-4 महिने जरी तिकीट तुम्ही बुक केलेलं राहतं तर ती वेळेवर कॅन्सल होतं. ही ज्याच्या नशिबात असेल तोच या संतांच्या गाडीत बसतो आणि त्याच्याबरोबर ही परिक्रमा होते. म्हणजे आपलं काहीतरी पुण्य आहे आणि नर्मदे मातेने आपल्याला बोलवलेलं आहे आणि आपली आज ही व्यवस्थित परिक्रमा होते आहे. आणि ते पण ज्याच्या नशिबी असेल तो ह्या गाडीत बसेल, तो ह्या संतांच्या बरोबर परिक्रमा करू शकतो. नर्मदे माते, नर्मदा ही कशी म्हणजे एक शिवपुत्री आहे, ती कुमारिका आहे, ही कुमारिका आहे, ही शिवपुत्री आहे. तिची परिक्रमा आणि ती कोणा भूक ताण जाणून जिथे तुम्हाला जी इच्छा होईल. आज मला खरंच बोर खायची इच्छा होती तर मला खरंच बोर भेटलं. प्रत्येक क्षणाक्षणी ती आपली लाड पुरवते. आपल्या आई वडिलांनी जसे लाड पुरवलेले तशी नर्मदा मैया आपल्या लाडासाठी प्रत्येक क्षणाक्षणाला एका एका मातीच्या कणकणमध्ये ती उभी राहत असे आणि आपले भक्तगणांचे लाड पुरवत असे. आणि कोणाला कोणत्या रूपात मध्ये ती दिसेल, कोणाला कशा कन्याच्या रूपात दिसेल, कोणाला म्हाताऱ्याच्या रूपात दिसेल, कोणाला गाईच्या रूपात, फक्त पाण्याची शक्ती आपल्याला पाहिजे. आजच एक म्हणजे नर्मदा परिक्रमामध्ये सकाळी स्नान करून एक अगदी म्हातारे वयोवृद्ध होते, अगदी म्हणजे ते मला तोंडाने म्हणजे असं मुके होते, म्हणजे असे खुणवायचे ते मला की इकडे हां मौन व्रत होतं आणि मौन व्रत करून मला सांगायचे की तू अशी म्हणजे मला परिक्रमा घाल बा. मला काहीच कळलं नाही, पण असे इकडे ये इकडे ये इकडे करायचे. मग मी म्हटलं काय सांगतायत, मला अशी तू परिक्रमा घाल. म्हणजे असे भक्तगण आपल्याला भेटतात आणि नर्मदा मैया प्रत्येकाचे लाड पुरवते. असं नाही की माझे लाड झाले नाही, तुमचे लाड झालेत, माझे लाड प्रत्येकाला. आता ह्या कुसुमताई त्यांना तर पहिल्याच दिवशी एक नर्मदा मैया तिथे म्हणजे कोणत्या एकदम बुद्धिमत म्हणजे याच्या स्वरूपामध्ये बसलेली होती आणि त्यांचे पाय खेचत होती की तू मला पैसे दे तरच मी तुला पुढे जाऊ देईल. तिची साडी आणि तिचे पाय धरले, त्याशिवाय तिला पुढे जाता. आणि तिची त्या दिवशी तिच्याजवळ पाकिटामध्ये पैसे नव्हते, ती म्हणत ओ वाणीताई थांबा ना जरा, मला पैसे द्या ना. आणि तोपर्यंत तिच्या पाकिटामधून पण पैसे आले की नर्मदा मैया लगेच तिचं पाकिट पण भरून देते. प्रत्येकाच्या याच्यामधून ती कोणाकडून मागू देत नाही आणि कोणाकडून आपल्याला काही जर मिळालं, कोणाकडून उसनवार घेतले ते घेतले तर प्रत्येकाने ते देऊन द्यावे. म्हणजे आपल्याला वाटतं की आज मला 500 रुपये भेटले, मी खूप श्रीमंत झालो. नाही, तुम्ही श्रीमंत होत नाही, तो क्षणिक आनंद असतो, पण ती नर्मदा मैया तुमची ती परीक्षा बघत असते. म्हणून ही परिक्रमा काय मिळालं तर ते लगेच तिथल्या तिथे दान पण मला हे 5 रुपये भेटले, हे मला दान द्यायचे, ते तुम्ही उचलून तुमच्या पाकिटात घालू नका. तो क्षणाचा आनंद फार आपल्याला पस्तावा करतो. आपण एवढं किती अवघड रस्त्याने येतोय, आपण किती अवघड रस्ता ह्या गाडी मोटारी तुम्ही रस्ता बघा. ही परिक्रमा साधी नाही, भाग्यवंतच हे परिक्रमा करू शकतात. आपलं काहीतरी गेल्या जन्माचं पुण्य असेल, आपल्या आई वडिलांच्या पोटी आपण चांगले हिरे आणि आपल्याला हे संत महादेव भेटलेले आहेत. हे खरंच हिरा म्हणजे म्हणतात ना, एक हिरा आईच्या पोटी जन्म घेतात, तसे अरुणगिरी महाराज एक हिरा चमकणारा, दगडामधून हिरा चमकतो तशी हिऱ्यासारखी चमक आज आपण या संत महात्म्यांबरोबर फिरतोय. असा हिरा हा कोहिनूर हिरा म्हणतात ना, त्याला सापडून सुद्धा मिळावा लागतो, तसा हा कोहिनूर हिराबरोबर आज संत महात्म्यांबरोबर आपण फिरतोय. त्यांचे चरणी वंदन असेल, चूक असेल माफ करा. नर्मदे हर, नर्मदे हर.
हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
मी विलास मधुकरराव मुळे, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रांजणगाव या ठिकाणी राहतो. मी आर्मी रिटायर्ड आहे.
आर्मी रिटायर आहे.
मी आर्मी रिटायर्ड आहे. मला कधी कल्पना पण नव्हती की ह्या नर्मदा माईची मी परिक्रमा पण करू शकेल, कारण मी ज्यावेळेस आर्मीमधून आलो त्यावेळेस योगायोगानं महाराजांची सान्निध्यात आलो. हे भगवंतानंच घडून आणले या गोष्टी. आणि या नर्मदा माईला बोलावतच होतं की तू ज्यांच्याबरोबर जे भाऊ तेव्हा बरं राहीन तुझं, कारण माझी परिस्थिती तुम्ही जाणू शकता, परिस्थिती माझी जाणू शकता. कारण मी माझ्या गुडघ्याला खूप त्रास होतो. मला अर्ध्या किलोमीटरपर्यंत चालायला त्रास होतो, पण अर्धा किलोमीटर मी चाललो तर मी 10 किलोमीटरपर्यंत थांबणार नाही, एवढं आहे माझ्यात. पण मला तिथून उठता बसता नाही येत. झालं सगळं ठीक आहे आता आपण, पण ह्या माईचे बऱ्याच दिवसापासून बोलून होतो. मी भारतभर फिरलो, कारण मी आर्मीत होतो. मी किच्या जवळून सांधीतून किती वेळ गेलो, प्रत्येक नदीच्या जवळून गेलो, पण हिची जी महिमा आहे ती थोर आहे, ती ह्या जगतामध्ये थोर आहे. कारण ही एक कुमारिका आहे. कुमारिका असून हिचे जे म्हणजे हिचे जे संकल्प आहे, हिचे जे तुम्ही मनात जे चिंताल, जे मागाल, हिची जी माया आहे ती फार मोठी आहे. आणि आज हिच्या सानिध्यात आलो, तुमच्यासारख्या लोकांचा सहयोग भेटला, खूप छान वाटलं. आज तुमच्यासारख्या बरोबर परिक्रमा करतोय आणि यांच्या आशीर्वादाने हे बरोबर आहेत, त्यामुळं आज मी खूप धन्य धन्यसारखं वाटतं. असं वाटतं धन्य ते माता पिता, त्यांच्या उदरी जन्म घेतला आज आणि यांच्या सानिध्यात आलो, तुमच्या लोकांचा सहयोग लाभला. जय हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर. धन्यवाद. आज आपण ब्रह्मांड घाटचं स्नान करून दर्शन घेऊन अमरकंटकला चाललेलो आहोत. आपला मुक्काम आज अमरकंटकला होणार आहे आणि अमरकंटक म्हणजे नर्मदेचं उगमस्थान आहे. आपण तिथे आज आणि उद्या 2 दिवस थांबणार आहे. उद्या दुपारपर्यंत थांबणार आहे. उद्याही निवांत आहे, घाई नाही, गडबड नाही. संध्याकाळी कीर्तन वगैरे प्रवचन आपलं काय असेल, भजन हरिपाठ सगळं होईल. आपण तिथे आज 6-7 वाजेपर्यंत जाणार आहोत आणि मग संध्याकाळी सुंदर असणारा भोजनाचाही आनंद घेणार आहोत आणि जो पाहिजे तो प्रसाद आपल्याला इच्छा असेल तो मिळेल संध्याकाळीही. आताही सुंदर असणारी पंगत आमच्या 12 हाती बंधूंनी दिल्याबद्दल धन्यवाद, आभार मानतो. आमचे या ठिकाणी सर्वजण आपण आनंदात आहोत, मनोगत अत्यंत गोड झालेली आहेत आणि सगळ्यांनी या ठिकाणी आनंद घेऊन नर्मदेला खऱ्या अर्थाने आनंद व्यक्त केला. सर्व भक्त परिवाराला मी धन्यवाद देतो आणि जे कोणी भक्त परिवार अजून नर्मदा यात्रा करायची राहिली असेल त्यांनी निश्चित आयुष्यामध्ये एकदा तरी नर्मदा परिक्रमा करा, जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. नर्मदा माता काहीच कमी पडू देत नाही आणि तिची कृपा सदैव आयुष्यभर आपल्या संग राहते. पुनश्च सर्वांना धन्यवाद. नर्मदेची कृपा आपल्या सर्वांवरती अविरत अखंड वर्षत राहावी याचप्रमाणे गुरुच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. अडबंगनाथ महाराज की जय.